SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मर्यादित नाही.
आज मी स्वावलंबी दिव्यांग विधवा शेतकरी ही स्वयंसेवी संस्था यांना भेट देण्यासाठी आलेलो होतो आणि आज त्यांचे प्रमुख कुतिनो साहेब आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ व त्यांचे सर्व कार्यकर्त्यांशी आज इथं आमचा संवाद झाला आणि ह्या दरम्यान त्यांचं जे सामाजिक काम चालू आहे ते काम आम्ही समजून घेतलं. त्याचबरोबर आमची जी राजकीय वाटचाल आहे, आमची गेल्या 28 वर्षात काँग्रेस पक्षामधील असेल किंवा आता आम्ही अपक्ष उमेदवार म्हणून कशा पद्धतीनं आम्ही भविष्यात वाटचाल करणार आहोत आणि या संदर्भात आम्ही सुद्धा त्यांच्याबद्दल आमच्याबद्दल आम्ही त्यांच्यासमोर आमच्या भावना व्यक्त केल्या आणि एकंदरीत ह्या चर्चा एकदम सकारात्मक झालेल्या आहेत आणि निश्चितपणे आज आम्हाला आनंद आहे की मला भविष्यात जर समजा संसदेमध्ये ह्या सर्वांचा प्रतिनिधी म्हणून जायची जर संधी मिळाली तर ह्या सगळ्यांचं काम सक्षमपणे त्यांच्या मदत करण्याचं असेल आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी असेल आणि त्यांचा जो एक दिव्यांग लोकांमध्ये सुद्धा ज्या क्षमता आहेत त्याचा विकास करण्यासाठी ह्यामध्ये काम करता येईल. आणि निश्चितपणे ह्या सगळ्या चर्चामधून आज त्यांनी आमच्याबद्दल जो सकारात्मक विचार मांडला आणि त्यांनी येणाऱ्या ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये शक्य त्या पद्धतीनं आमच्या पाठीशी राहून आम्हाला सहकार्य करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. हे याबद्दल मी त्यांचं, त्यांच्या सर्व संचालक मंडळ व सर्व त्यांचे कार्यकर्ते या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि निश्चितपणे ज्या पद्धतीनं ह्या पूर्ण मतदारसंघामध्ये शेतकरी असतील, सर्वसामान्य कष्टकरी आहेत, युवा वर्ग आहे, याचबरोबर आज ह्या मतदारसंघातील दिव्यांगांचा सुद्धा आम्हाला जो पाठबळ मिळतंय हे निश्चितपणे आमचा आत्मविश्वास वाढवणारी गोष्ट आहे आणि आम्ही या सगळ्यांच्या पाठबळावर निश्चितपणे ही लोकसभेची निवडणूक चांगल्या मताधिक्याने जिंकू आणि या सगळ्यांच्या सेवेसाठी सक्षमपणे काम करण्याचे आम्हाला संधी मिळेल अशी आशा आहे.